नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी 7 वाजता वाशी येथील खाडीपुलावर Manoj jarange patil पोहोचले होते. खाडीपुलाच्या अगोदर असलेला जो टोलनाका आहे त्या टोलनाक्यावर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेली वाहनातून आलेले समर्थक तेथेच थांबलेले होते. ज्यावेळेस Manoj jarange patil यांची गाडी पुढं मार्गस्थ झाली, हे सर्व मंडळी त्यांच्या बरोबरीनं मग पुढं गेली. तिथून चेंबूर, अणुशक्तीनगर येथे त्या विधानसभा क्षेत्राच्या आमदार असलेल्या सना यांनी Manoj jarange patil यांचं स्वागत केलं. मात्र Manoj jarange patil रात्रभर प्रवासामुळे थकलेले होते आणि ते गाडीतच आराम करत होते. त्यामुळं <clears throat> सनाना त्यांनी आणलेला पुष्पगुच्छ कार्यकर्त्यांकडे सोपवावा लागला. तिथून पुढं मग एक्सप्रेस फ्रीवेनं पोलिसांनी Manoj jarange patil आणि त्यांच्यासोबत असलेला ताफा आझाद मैदानाकडे नेला आणि हा सर्व ताफा साधारण 8:30 8:45, 8:45च्या दरम्यान वाडी बंदर येथे पोहोचला आणि वाडी बंदरहून मग आझाद मैदान 2 किलोमीटर होतं. त्यामुळं पोलिसांनी Manoj jarange आणि त्यांच्यासोबत 4-5 वाहनं फक्त जाण्याची परवानगी दिली आणि इतरांना तेथेच वाहनं लावून तुम्ही पायी जा असा आंदोलनासाठी आलेल्या लोकांना सांगितलं. त्यावेळेस काहींनी पोलिसांबरोबर बोलाचाली पण केली. मात्र मुंबई तुंबई होऊ नये, रस्ता रिकामा राहावा आणि कोणालाही काही त्रास होऊ नये म्हणून पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं. त्यानंतर ठीक 10, 10:15च्या दरम्यान Manoj jarange patil Azad मैदानावर आले. मग नंतर त्यांनी तिथं उपोषणासाठी जे आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी जे व्यासपीठ बनवले त्यावर ते गेले. तिथे त्यांनी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली, गणपतीची मनोभावे पूजा केली, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलं आणि आपण मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं, मराठा आणि कुणबी एकच आहेत असा अध्यादेश सरकारनं पारित करावा, यासाठी आजपासून आपण आमरण उपोषण करत आहोत अशी घोषणा केली. आझाद मैदानावर जमलेल्या समर्थकांशी थोडा संवाद साधला आणि पत्रकारांशी पण थोडी बातचीत केली आणि त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईत पोचतात की नाही, त्यांना पोचू दिलं की नाही, असं जी शंका कुशंकेचे ढग सर्व सर्व महाराष्ट्रभर गरगर फिरत होते, त्याला मनोज जरांगे पाटील दस्तूर खुद आझाद मैदानावरच दाखल झाल्यामुळं ते ढग निवळले गेले आणि आपल्या समाजासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा हा मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सुरू केलं. या एकूणच कार्यक्रमाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण हे आहेत. अनेक आमदारांनी, त्यात मग गेवराईचे विजयसिंह पंडित असतील, बीडचे संदीप क्षीरसागर असतील, धाराशिव कळंबचे कैलास घाडगे पाटील असतील, अशा असंख्य आमदारांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी तर कालच आझाद मैदानाला भेट देऊन तिथे आलेल्या मराठा बांधवांशी संवादही साधला होता आणि आजही ते आझाद मैदानावर येणार आहेत. खासदार बजरंग सोनवणे, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी पण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून ते दोघं पण तिथं आझाद मैदानावर पोचलेले आहेत.
नाही, मग हटला नाही, हटणार नाही. नेता लय खंबीर आणि नेता लय खंबीर. हाय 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 हाय, तलवारीची धार जरांगे.
काही जण उघड्यावर झोपले होते, वरून बारीक पाऊस पडत होता. काय जे काय मिळालं ते खाल्लंय. अशा परिस्थितीमध्ये आपण आलो, परंतु आपल्यापेक्षा मोठा त्याग आपल्या मनोज दादांनी केलाय. इथं आज उपोषणाला बसणार आहे, परंतु मागच्या अनेक दिवसांपासून त्यांची दगदग सुरूच आहे हो.
नाही तर मी आता मागा लागेल.
जवळपास 48 तासाहून अधिकचा अंतरवली सराटी ते मुंबईतील आझाद मैदानापर्यंतचा हा प्रवास म्हणून जरांगे पाटील आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालेली मंडळी यांनी पार पाडला आहे. याच्यात शिस्त आणि संयमाचं दर्शन आंदोलनकर्त्यांनी दाखवलं आहे. मुंबईतही त्यांनी कोणाला काही आपल्याकडून त्रास होईल असं काही कृत्य होऊ दिलेलं नाही. धाराशिव जिल्ह्यातूनही जवळपास लाखाच्या आसपास मंडळी तिथं पोचली आहे. त्यात मग जनक कदम असतील, पत्रकार दिलीप गंभीरे आहेत, अशी असंख्य मंडळी आहे. येरमाळ्यातली पण बरेचसे तरुण तिथे आझाद मैदानावर बसलेले आहे. आता आज सरकारनं जी मुंबई पोलिसांनी जी मनोज जरांगेला आजच्या आंदोलनाची सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंतची मुदत दिली आहे, ही तशी मुंबई पोलीस आणि सरकारनं मराठा समाजाची केलेली क्रूर थट्टा आहे असं मनोज जरांगे यांनी कालपासून ते सतत आरोप करत आहेत. मात्र तरीही अजून काही सरकारनं त्यांना आंदोलनाची किंवा सरकारकडून मराठ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर आम्ही हे हे उत्तर शोधलेलं आहे असं काही जाहीर केलेलं नाही. जी मराठा उपसमिती 2-3 दिवसापासून त्यांची भेट आम्ही घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू म्हणत आहे. काल या मराठा उपसमितीचे नवीन अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आम्ही आता मुंबईतच मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करू असं सांगितलेलं आहे. त्यामुळं बघूया. आता जवळपास 1 वाजत आली आहे. आत्तापर्यंत सरकार किंवा मराठा उपसमिती यांच्यातर्फे कोणी मनोज जरांगे पाटील यांना किंवा आंदोलनस्थळी आलेलं नाही. 6 वाजेपर्यंत काय काय घडतं याकडं आपणा सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला यश मिळो ही सर्वांची अपेक्षा असणार आहे. आत्ता आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.